वैतागलेल्या कर्मचाऱ्यांचे रेणा मध्यम प्रकल्पात सामूहिक जलसमाधी आंदोलन. पनगेश्वर कारखान्यातील कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन, शेतकऱ्यांच्या शेअर्सची रक्कम, ऊसतोड कामगारांचे थकीत पैसे देण्यात यावे याकरिता कर्मचाऱ्यांनी कारखाना गेटसमोर साखळी उपोषण, धरणे आंदोलन, रस्ता रोको, हजारो कर्मचारी आणि शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. परंतु या आंदोलनाची कसलीही दखल न घेतल्याने अखेर वैतागलेल्या कर्मचाऱ्यांनी नामदार पंकजा मुंडे आणि आमदार नमिता मुंदडा यांनी फसविल्याचा आरोप करीत रेणा मध्यम प्रकल्पात सामूहिक जलसमाधी आंदोलन केले. लवकर पैसे न दिल्यास कुटुंबियासह जलसमाधी घेण्यात येईल असा इशारा आंदोलक कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. रेणापूर तालुक्यातील पनगेश्वर साखर कारखाना मागील 2 वर्षापासून बंद होता. या कारखान्यात गेल्या 25 वर्षापासून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मागील 5-6 वर्षाचे वेतन, ग्रॅज्युएटी, PF थकीत आहे. शेतकऱ्यांच्या शेअर्सची रक्कम, ऊसतोड कामगारांचे पैसे कारखान्याशी संबंधित असलेल्या लहान मोठ्या ठेकेदारांचे देणे बाकी असताना मंत्री पंकजा मुंडे यांनी कुणालाही विश्वासात न घेता केजच्या आमदार नमिता मुंदडा यांच्या विमल ॲग्रो लिमिटेडला कवडीमोल किमतीत परस्पर विकून टाकला. इसवी सन 1999मध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी पनगेश्वर कारखान्याची स्थापना केली. तेव्हापासून कैलासवासी गोपीनाथ मुंडे हयात असेपर्यंत कर्मचाऱ्यांचे पगार नियमित होत होते. नंतर कर्मचाऱ्यांचे पगार, ग्रॅज्युएटी व PF याबाबत अनियमितता झाली. तसेच सदर कारखान्याकडे कर्मचाऱ्यांचे हक्काचे 3 वर्षाचे पगार, ग्रॅज्युएटी, कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी, PF येणे बाकी आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. मुलाबाळाचे लग्न मोडले, शिक्षणापासून मुलं वंचित राहण्याची वेळ आली. यामुळे कर्मचाऱ्यांनी पूर्वीच्या व्यवस्थापनाकडे वेळोवेळी निवेदन दिली. कर्मचाऱ्यांनी कारखाना गेटसमोर साखळी उपोषण, धरणे आंदोलन, रस्ता रोको, हजारो कर्मचारी आणि शेतकऱ्यांनी मोर्चा काढला, परंतु या आंदोलनाची कसलीही दखल घेतली गेली नाही. कर्मचाऱ्यांनी 13 ऑगस्टपासून गेटसमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. त्या आंदोलनाचा आज 13वा दिवस उजाडला, तरीही नवीन किंवा जुन्या कारखाना प्रशासनाने कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. उलट आंदोलन हुसकावून लावण्याचा प्रयत्न करीत आहे. कारखाना विकणाऱ्या आणि खरेदी करणाऱ्या प्रशासनाला कुठल्याच प्रकारची दखल घेत नसल्याने पाहून अखेर पनगेश्वर साखर कारखाना संघर्ष कामगार संघटनेच्या वतीने कर्मचारी आणि शेतकऱ्यांनी पनगेश्वर कारखान्याच्या गेटपासून संपूर्ण पानगाव शहरातून वाजत गाजत मोटारसायकल रॅली रेणा माध्यम प्रकल्पापर्यंत काढून रेणा धरणात महिला कर्मचाऱ्यांसह 2 तास सामूहिक जलसमाधी आंदोलन केले. यावेळी आंदोलकांनी मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार नमिता मुंदडा यांनी फसविल्याचा आरोप करून तात्काळ थकीत वेतन न दिल्यास कुटुंबियासह जलसमाधी घेणार असल्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. आंदोलकाच्या सुरक्षेच्या दृष्टीने लातूर येथील NDRFची टीम, अग्निशामकाची टीम व चाकूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी, रेणापूरचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या देखरेखीखाली तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.
हक्काचे पैसे.